मंडळी, आमचा कोल्हापूर जिल्हा म्हणजे कोकणचं दार. इथं निसर्गानं मुक्त हातानं उधळण केली आहे. त्यातही आजरा चंदगड तालुका म्हणजे जणू हिरव्यागार पाचूचं निसर्गाचं कोंदणच. आणि आज आपण निघालोय अशा या हिरव्यागार आजरा तालुक्यातील रामतीर्थ या निसर्गरम्य ठिकाणी. कोल्हापूरपासून सुमारे 85 ते 86 किलोमीटर अंतरावर रामतीर्थ हे ठिकाण आहे. पावसाळी आणि धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून ते प्रसिद्ध आहे. पण त्याचबरोबर अजून एका खास गोष्टीसाठी ते ठिकाण अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथे एक अतिशय प्राचीन आणि दुर्मिळ अशी भौगोलिक गोष्ट अस्तित्वात आहे, ज्याची कल्पना फारशी कुणाला नाही आहे. मात्र ती गोष्ट आवर्जून पाहण्यासारखी आहे बरं का. तर ती खास प्राचीन भौगोलिक गोष्ट कोणती हे आपण तिथं गेल्यावरच पाहूयात. हिरण्यकेशीच्या अगदी तीरावरच रामतीर्थचं ठिकाण आहे. इथं काठाला लागूनच श्रीरामांचं एक मंदिर आहे. श्रीराम वनवासात असताना एका रात्री इथं वस्तीला होते अशी येथील आख्यायिका आहे. अर्थात माझ्यासारख्या व्यक्तीला साद घालतो तो इथला निसर्ग आणि येथील खडकांची अतिशय प्राचीन अशी भौगोलिक रचना. हे जे समोर खडक दिसत आहेत ना, ते अतिशय प्राचीन असे क्वार्झाईट प्रकारातले रूपांतरित खडक आहेत. म्हणजेच भूशास्त्रीय दृष्टिकोनातून या खडकांचं वयोमान मोजायचं झालं तर हे खडक 570 ते 1600 दशलक्ष वर्ष या कालावधीतील आहेत. सरासरी पृथ्वीचं वयोमान 4600 दशलक्ष वर्षाचं मानलं जातं. यावरूनच इथला क्वार्झाईट हा रूपांतरित खडक किती प्राचीन असावा याची आपल्याला कल्पना येऊ शकते. या खडकांचं वेगळेपण आणि सौंदर्य पटकन आपल्या नजरेत भरतं. एक वेगळीच लकाकी आणि चकाकी या खडकांमध्ये जाणवते. किती युग, किती संस्कृत्या, कोणकोणती भवतालं आणि कोणकोणती परिवर्तनं या खडकांनी अनुभवली असतील कुणास ठाऊक. हजारो वर्षांचा हा कालावधी जणू या खडकांमध्ये प्रिझर्व झालाय असं हे खडक पाहताना उगाच वाटत राहतं. आणि मग आपण अशा अद्भुत ठिकाणी उभे आहोत ही जाणीव मनात खूप काही निर्माण करून जाते. पृथ्वीवरच्या बेसाल्ट खडकांची निर्मिती 62 ते 68 दशलक्ष वर्षापासूनची आहे. त्याच्याही आधीपासून लाखो वर्ष पृथ्वीवर रूपांतरित खडकांचं अस्तित्व होतं.
त्यामुळे बेसॉल्ट आणि क्वार्ट्झाईट या दोन खडकांमधील वयोमानांचा फरक खूप मोठा आहे. अगदी युगांचा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याच युगांच्या जुन्या जिओलॉजिकल सीमारेषा आपल्याला येथे उघड्या डोळ्यांनी पाहावयास मिळतात, हे आपलं भाग्य. कारण हिरण्यकेशी नदीच्या जोरदार प्रवाहामुळं खनन आणि विदारण झाल्यानं नदीच्या पात्रात या प्राचीन खडकांचे स्तर उघडे पडले आहेत. त्यामुळं या सुंदर परिसराला या खडकांमुळं अजून वेगळंच सौंदर्य प्राप्त झालं आहे. इथल्या प्राचीन खडकांचं जसं एक वेगळं सौंदर्य आहे, तसंच या खडकांवर पसरलेल्या शेवाळाचं सुद्धा वेगळंच सौंदर्य पाहावयास मिळतं. पाण्यातल्या या खडकांवर पसरलेलं हे शेवाळ आणि त्याचं हे बारीक नक्षीकाम पाहतच राहावं असं आहे. खरंच निसर्गासारखा दुसरा किमयागार नाही असं म्हणतात. किती खरं आहे हे. रामतीर्थला अजून एक आवर्जून पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे श्रीरामाच्या मंदिराजवळच असलेल्या महादेव मंदिरात बेसाल्ट शिळेमध्ये अखंड असं कोरलेलं नंदीचं शिल्प. प्राचीन दक्षिण भारतीय शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून या शिल्पाकडे पाहावे लागेल. काळ्या पाषाणातला हा देखणा नंदी आणि त्याच्या देहावरची ही देखणी कोरीव कलाकुसर पाहणाऱ्याचं नक्कीच लक्ष वेधून घेते. तर मंडळी, रामतीर्थला आल्यावर हे शिल्प पाहण्यास अजिबात विसरू नका बरं. अवकळ वाहणारी हिरण्यकेशी, नयनरम्य धबधबा, मनाला थंडावा देणारा हा गारवा, रामायणाशी नातं सांगणारं हे मंदिर आणि प्राचीन युगाशी बंध जोडणारे हे खडक, हे सर्व अनुभवण्यासाठी मंडळी पावसाळी आणि धार्मिक पर्यटनाबरोबरच जिओलॉजिकल पर्यटनाच्या दृष्टीनेही रामतीर्थला एकदा तरी नक्की भेट द्या. धन्यवाद.